पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परवाची बातमी ऐकल्यानंतर माझ्या मनात पुनः पुन्हा महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे सन्माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांचं आणि संपूर्ण महाराष्ट्र शासनाचं पुनः पुन्हा अभिनंदन करावं असं वाटून आणि माझ्या आनंदाला भरतं येत आहे. अमरावती विमानतळाच्या शुभारंभ प्रसंगी संत श्री गुलाबराव महाराज यांचं नाव या विमानतळाला देण्यात येत आहे अशा प्रकारची बातमी मी ऐकली आणि खरोखर मन आनंदानं भरून आलं. ज्ञानेश कन्या, समन्वय महर्षी, प्रज्ञाचक्षू संत श्री गुलाबराव महाराज हे खरेखुरे या शतकातले संपूर्ण जगाचे जगद्गुरू आहेत अशा प्रकारची माझी अत्यंत दृढ श्रद्धा आहे. संत श्री गुलाबराव महाराज यांच्यासारखा संत अवघ्या जगाच्या इतिहासात कुणीही अन्य झालाच नाही हे मी जगाच्या सगळ्या व्यासपीठांच्यावरनं अत्यंत आत्मविश्वासानं बोलत असतो आणि ते सिद्ध करून देण्याची माझी तयारी असते. अमरावतीकर धन्य आहेत की त्यांनी संत श्री गुलाबराव महाराजांच्या या पवित्र नामानं स्वतःला अलंकृत केलं. संत श्री गुलाबराव महाराज यांनी अमरावतीला छोटी आळंदी असं म्हटलं आणि तसं बनवून दाखवलं. श्री महाराजांचं जीवन एका मराठा कुणबी सामान्य घरात जन्माला आलेला आणि शैशवात एका वर्षाच्या आत दृष्टीहीन झालेला हा संत पुरुष, हा अत्यंत महान योगी पुरुष इतका महान होता की त्यानं माऊलींचं साक्षात दर्शन प्राप्त केलं, त्यांचा अनुग्रह प्राप्त केला आणि माऊलींच्या कृपेनं त्यांनी एक दोन नव्हे 130 ग्रंथ सांगितले आणि या ग्रंथांच्यामधनं ऋग्वेदापासनं अद्यतन विज्ञानापर्यंत सर्वांची समीक्षा आहे. अशा प्रकारचा बुद्धिनिष्ठ संत जगाच्या पाठीवर कोण झाला असेल बोला. मला महाराष्ट्र शासनाचं पुनः पुन्हा अभिनंदन एवढ्याकरता करावं असं वाटतंय की एका दृष्टीहीन दिव्यांग महात्म्याचा त्यांनी खराखुरा गौरव केला आहे. खरोखर येणाऱ्या दिवसांच्या मध्ये अमरावतीचं नाव जगाच्या सर्व प्रदेशांच्या मध्ये पोचवण्याचं अत्यंत मोठं श्रेय जर कुणाला जाणार असेल तर ते संत श्री गुलाबराव महाराज यांना जाणार आहे. हे त्या प्रत्येकाला पटेल ज्यानं त्यांच्या जीवनाचा अभ्यास केला आणि त्यांच्या ग्रंथांचं अवलोकन केलं. त्यांच्या ग्रंथांच्यामध्ये अरे भारतातल्या सगळ्या संप्रदायांचं आणि जगातल्या सगळ्या धर्मांचा समन्वय कसा करावा याच्या ज्या युक्ती मिळतात त्यानं खरोखर सर्व धर्म समन्वय करणारा हा थोर पुरुष अवघ्या जगाचा गुरु ठरेल अशा प्रकारची श्रेष्ठता त्यांच्यामध्ये आहे. आणि या व्यक्तीचं जीवन म्हणजे अत्यंत कठोर तर्क आणि दुसरीकडे अत्यंत भावुक भक्ती, या दोघांचा हा संगम, हा मिलाप. आणि त्यामुळे अशा प्रकारचं मार्गदर्शन करणारा आणि संपूर्ण विश्वाला आपलं कुटुंब मानणारा आणि ज्ञानेश्वर माऊलींचा संदेश आणि भारतीय संस्कृतीचा संदेश जगभर पसरवण्याकरता ज्यांच्या ग्रंथांचा सर्वात जास्त प्रामाणिक उपयोग होऊ शकतो अशा प्रकारचा संत हा अमरावतीतला होता. ही फार मोठी गोष्ट आहे. आणि त्यामुळे अमरावतीत नव्हे, विदर्भात नव्हे, तर संपूर्ण भारतामध्ये असा कोणी संत मला तर दिसत नाही. कुणी पटवून द्यावं ते मी मानून घ्यायला तयार होईन, पण अशा या थोर संताचा अशा प्रकारे आपण गौरव केला ही खरोखर फार भूषणावह गोष्ट आहे. माझी प्रामाणिक इच्छा आहे की आपल्या सर्व अमरावतीकरांनी, सर्व विदर्भातल्या निवासी लोकांनी, नवे नवे संपूर्ण वारकरी संप्रदायानं, नवे नवे सर्वच धार्मिक लोकांनी महाराष्ट्र शासनाचं पुन्हा पुन्हा अभिनंदन करावं की त्यांनी एका अशा प्रज्ञाचक्षू सत्पुरुषाचं नाव विमानतळाला देऊन जो योग्य गौरव केला आहे ती खरोखर आपल्यातली उत्तम अभिरुची कशी आहे आणि संस्कृतीच्या रक्षणाकरता आणि मानवतेच्या कल्याणाकरता आपण कसे दक्ष आहात हे सिद्ध करताय. आणि त्यामुळे पुन्हा पुन्हा आपणा सर्वांचं अभिनंदन. खूप खूप आनंद होतो या गोष्टीचा. आणि या एका कृतीनं, महाराजांच्या वाङ्मयानं, महाराजांच्या चरित्रानं आणि अमरावती विमानतळाला त्यांचं नाव दिल्यानं अमरावती हे शहर जगाच्या पाठीवरती एका विशिष्ट दर्जानं ओळखलं जाणार आहे याची मला खात्री आहे. ते तसं घडण्याकरता ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सर्वांचं पुनः पुन्हा अभिनंदन. भारत माता की जय. प्रज्ञाचक्षु समन्वय महर्षी ज्ञानेश्वर कन्या संत श्री गुलाबराव महाराज की जय.